आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अनेक वेळा आपण असा विचार करतो, लग्नाला किंवा स्वागत समारंभाला आलेल्या नवीन पाहुण्यांना आपण कसं हटकणार. परंतु मंडळींनो, ओळखीचा असो अथवा नसो, हटकायला काही हरकत नाही, अन्यथा तुमचे दागिने लंपास झालेच समजा. वराडी मंडळीपेक्षा, पाहुणेरावळ्यांपेक्षाही कडक इस्त्रीचे कपडे, कोट घालून येणाऱ्या लुटारूंची संख्या आता कमी राहिलेली नाही. कोल्हापूर येथे दिनांक अठरा डिसेंबर रोजी मुस्कान लॉनमध्ये झालेल्या एका लग्न समारंभाच्या कार्यक्रमात पंधरा लाखांचे तीस तोळ्यांचे दागिने लंपास झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे सावध व्हा आणि राग आला तरी हरकत नाही, मात्र अनोळखी पाहुण्यांना हटकल्याशिवाय सोडू नका.
बसलाय आता. आता चोरणारा बसलाय.
चोरणारा बसलाय.
आता कोट काढतोय तिथं.
एकटा आहे इथं ह्यो. याला फोनवर बोलायला
कोट काढून मागल्या कुठे जाऊन बसतोय.
तू एकटा मागं कुठे गेला की तो?
दोघं जण मागे गेले.
हे एकटा आहे इथं, एकटा मागे गेला.
हा, तिथं
हा, त्या बॉक्स एसी जवळ, एसी जवळ आहे.
एरच्या मागे.
ती बॅग कोणतं ठेवते का हेच बघायला, सगळ्यांच्या बॅगांकडे बॅग आहेत.
दुष्काळात तेरावा महिना.
कोट काढला बघा सर. होय होय, कोट काढला.
कोट काढतो बघा, पाणी कोणाकडे मागून घेतला बाबा. ह्यो बिऊन बसतोय बा तिथं आता, ह्यो पण बसतोय.
यो पण
ते त्यांचा मित्र आहे ना.
हा, मित्र आहे.
अशी तिघ जण आहेत तिथे.
दोघं जण.
एकटा त्याच्या मागे थांबलाय, एकटा तिथं आणि एक बसलाय.
एक जण बाहेर गेलाय.
ही बाहेर गेला का?
यो इथं आलाय.
हा.
हम्म.
यो आता निघाला त्याला भेटायला आणि यो इथं थांबलाय आता. हो का यो?
आला.
ते नाही, ते लहान मुलगा आहे तो नव.
तो ना, आला बघा, तो दुसरा आला.
यो लहान मुलगा आहे शेजारचा यो.
हॅलो.
आला ते दुसरा पण आला.
बर.
आता यो इथं गेला.
आता तेच विषय चालू आहे, पण सगळ्यांचं पाहिजे आहे.
हे तो बसला बघा ह्यो.
हा.
तो बसतोय, तो बिन बसतोय बघा तिथं.
त्यांचाच माणूस आहे.
हम्म.
ती एकटं सापडले माझ्या फोटोत ते.
ते दोघं बसल्यात नव्हती.
हो
बघूया सर. वा, वा. म्हणजे काय चोर गावला.
नाही.
वहिनींच्या फोटोच्या
अरे केतना, केतनाच्या समोर होता किती.
मग एकटा गावला की तिघ जण नव्हते की.
होय.
मग काय होतं ते लगेच कळलं ना.
हा, तो बिन बसला बघा तो.
हो.
बसला का?
कुठे बसलाय?
हा, ह्यो बसला.
तिघं बसले. हो, बसलेला फोटो आहे.
चौघ जण आहेत ती दादा.
फोटो काढताना मी दिसायला पाहिजे ना कुठेतरी.
चौघ जण आहेत ती.
तिघे जण.
अहो, तिथे एक बसला त्या मध्ये काय बघा.
नाही, तिघं त्यानं कोट काढलाय.
हा, हा, काय ह्यो एक- ह्यो उठला वाटतं.
यो बघा, यो कोट काढून घेऊन गेला यो.
हा, दिसला, दिसला, ह्यो गेला तो.
याला याला झूम करा की ह्यो फिरायला फोटो.
अरे बाय, कॅमेरा इकडं आहे फक्त.
तिघं जणच आहे.
ह्यो आला ना समोर.
पर्स घेतली बघा.
एकटा समोर आला बघा.
पर्स घेतला बघा.
यो यो इथं गेलाय, यो मागणं उठतोय, यो यो
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, येऊ दे, येऊ दे.
हा.
वो लाल कोटवाला पण त्याच्यावर एक दोन चार जण आहेत ती.
नाही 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 नाही
ते क्लिअर आहे ना.
होय हो, लाल
एक मिनिट.
नाही ते दोन दोन.
कोटवाला पण. होय, लाल कोटवाला.
ए, पळाला पळाला बघ.
झूम घे, झूम घे.
हा, बोल की.
हे बघ, ह्यो ह्यो लाल वाला आहे. आणि ही दोघं.
पण नुसतं एक आहे.
दिनांक अठरा बारा रोजी अठरा बारा तेवीस रोजी मुस्कान लॉन येथे केतन वीरेंद्र नंदेश्वन यांच्या नातेवाईकांचं लग्न होतं. त्या लग्नाकरता ते त्यांची आईसह त्या ठिकाणी कार्यक्रमात आले होते. संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास स्वागत समारंभ चालू असताना त्यांची आई मीना, वय वर्ष पासष्ट, ह्या त्यांच्या पर्स होती. त्या पर्समध्ये त्यांचे लग्नातले सगळे दागिने होते आणि ते घेऊन ते फोटो काढण्यासाठी गेल्या आणि फोटो काढताना त्यांनी त्यांची पर्स अशी बाजूला ठेवली होती आणि फोटो काढला. त्यानंतर त्यांच्यानंतर लक्षात आलं की ती पर्स त्या ठिकाणी नाही आहे. मग त्यांनी शोध केला. त्याच्यानंतर आपण तिथले लग्नातले जे कॅमेरेमन आहेत त्यांच्यातले जे शूटिंग पाहिलं त्याच्यात असं दिसलं की एक अठरा ते पंचवीस वर्षे वया वयाचा मुलगा ज्यांनी कोट वगैरे घातलेला आहे, लग्नाचे कपडे घातलेले आहेत, असा त्यांच्या पाठीमागून येऊन ती पर्स घेऊन त्यांनी त्यांच्या कोटात झाकून ती पर्स घेऊन गेलेलं दिसलेलं आहे. आणि त्याच्या पाठोपाठच इतर तीन लोक हे लगबगीने त्या लग्नातून बाहेर पडलेले आहेत. एकंदरीत त्याच्यावरून असं दिसते की ह्या तो मुलगा आणि त्याच्यासोबत आलेले तीन लोक ह्यांनी तिथं वॉच करून त्यांची ती पर्स चोरलेली आहे. त्या पर्समध्ये एकूण पंधरा लाख ऐंशी हजार रुपयाचे सर्वसाधारणपणे तीस तोळ्याचे वेगवेगळे सोन्याचे दागिने होते. त्यांचा फोटो आपल्याला मिळालेला आहे आणि त्याच्यावरून आपण त्यांचा तपास चालू केलेला आहे.